मला आला राग. मी माझ्या हातात दोन बांबू होते, एक बांबू मी खात होतो आणि एक बांबू होता हातात.
हा.
दुसरा बांबू डायरेक्ट त्या मित्राच्या डोळ्यात फोडला मी डायरेक्ट.
<laughs> डोळ्यात पडला.
डायरेक्ट डायरेक्ट डोळ्यात फोडला, तोंडावर मारण्याच्या नादात. काय म्हणायचं आधी ठरव, काय म्हणायचं ठरव आधी, काय म्हणायचं?
राम राम मंडळी, विपुल शेठ आणि उदय.
हा. आमची गाडी पण पडली आहे, इंजिन ब्लॉक झाले. आम्ही आता गाडी आणायला चाललोय म्हणा उरळीला, वाघोलीतून. मिनी समोसे खायचे होते उद्देशला, फेमस शिवपाट्यावरचे
समोसाचा आकार बघू शकता.
मिनी समोसा. कसे आहेत उद्देश, खाऊन सांगा जरा कसे आहेत.
बस भारी जायचं मी खाल्लं हे त्याचा बेस्ट आहे.
पण यानंतरचा आपलं पुढचा ठिकाण डाकू ठिकाण असणार आहे जेवायचा.
दाखवू दाखवू don't mention this in the दाखवू ठिकाण सांगू.
डाकू, फुल डाकू पण झालं इंजिन ब्लॉक.
तरी विषय असा आहे, चल चल गाडीवर चल. विषय असा आहे, अं, विपुलने गाडी बंद पाडलेली आहे दोन तीन दिवसाखाली. कधी बंद पाडली?
तीन दिवस आले, तीन दिवस
तीन दिवस गाडी बंद पडलेली आहे. गाडी आणायला आम्ही चाललो.
टोल नाक्याला लावले गाडी
गाडी लावल्या टोल त्याला. आज आम्ही गाडी आणायला चाललो. गाडी आणायला जाताना एक नाही पन्नास विघ्न आले आम्हाला.
आहे का नाही माहित नाही.
पन्नास पन्नास. आम्ही जीवनात पहिल्यांदा ब्लॉग बनवतोय आज, पहिल्यांदा पहिल्यांदा ब्लॉग बनवतोय. ब्लॉग बनवण्याचं कारण हेच की आम्ही विघ्न किती आले ते तुम्हाला <laughs> दाखवायचंय.
परत पावसाची सुरुवात झालेली आहे, त्यामुळे आपल्याला परत एक ब्रेक घ्यावा लागतोय.
ब्रेक आणि ब्रेक. उरुळी कांचन किती किलोमीटर अंतर आहे?
वीस किलोमीटर अंतर,
वीस किलोमीटरच्या अंतरासाठी मला वाटतंय
एक दहा पंधरा ब्रेक मस्त.
दहा पंधरा ब्रेक मस्त आहेत. तरी पाहू शकता असे पुण्यामध्ये तुफान पावसाची सुरुवात झालेली आहे. फोर व्हीलरवाले लोक जाऊ शकते ते, पण आपल्याकडे फोर व्हीलर असून महाराष्ट्र शासनाची पाटी लावलेली असून आपण टू व्हीलरवर येत आहे.
आमच्यासारखे गरीब असून टू व्हीलर जायचं, टू व्हीलरवर
हे काय म्हणायचं आपण याला?
हे आपले पावसात फिरण्याचा
गंड जिरवणे एक. हा बरं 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 मागाशी पावसात व्यवस्थित शब्द नाही झाल्यामुळे आम्ही डबल प्रश्न विचारू शकता.
किडा किडा. हा
ह्यावेळेस वर्ल्ड कप दोन हजार तेवीस ओडीआयचा वर्ल्ड कप जो होणार आहे तो भारतामध्येच होणार आहे, तर त्याबद्दल आपलं काय मत आहे
हम्म हा काय नाही, चांगल्या प्रमाणात भारतीय टीम खेळणार आहे त्यामध्ये. त्यामुळे रोहित शर्माच्या परत एकदा पाच सहा शतकं तुम्हाला नक्की बघायला मिळतील, पाच ते सहा शतकं.
आणि कोण जिंकल असं काय वाटतं तुम्हाला?
मनात इच्छा आहे भारत जिंकावं, पण बघू, अजून खूप अवकाश आहे.
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
त्याआधी एशिया कप आहे. ते हे सांगा, तुमच्या युनिव्हर्सिटीचे पेपर चालू असताना तुम्ही पावसात बाहेर भिजताय.
पेपर चालू आहे माझं नक्की, पण पेपर पेपर आणि मित्र तो मित्र होतो एकीकडे.
हा हा
विपुल शेठने मला एक कॉल दिला, त्या दुसऱ्या क्षणात मी खाली येऊन टच आहे. विपुल इकडे विपुल तिकडे, लगेच चला.
आणि तुम्ही जर आजारी पडलात पेपरांमध्ये तर?
आजारी नाही, आजारी आजारी पडणं जरा अवघड आहे माझ्यासाठी, कारण पडू शकतो आजारी, तसं काही नाही, पण पावसात आजारी नाही आहे. आपण पावसात खेळलेलो व्हॉलीबॉल बिलीबॉल, त्यामुळे पावसात आजारी नाही पडणार.
आणि गावाकडे पावसाचा काय अंदाज, पेरण्या वगैरे झाल्या का नाही?
जस्ट एका महिन्याखाली मी गावाकडे होतो. मी ज्यावेळेस गावाकडे होतो का त्यावेळेस नांगरणी सगळं झालं, पण फक्त शेतकरी गावाकडचं पावसाची आतुरतेने वाट बघत होते.
हम्म.
त्यावेळेस तर काय पाऊस नव्हता.
आता पडला का नाही दोन तीन दिवसामध्ये?
आता दोन तीन दिवसाखाली फोन केला मी, त्यावेळेस तर काय नव्हता. पण आता जस्ट या दोन तीन दिवसात सगळीकडेच मारा चालू आहे पावसाचा, त्यामुळे झालेला असू शकतोय पाऊस. आणि एकदा जूनचा महिना आहे, मान्सून चालू झालाय की झाला चालू पाऊस.
ओके.
येऊ द्या विपुल शेठ, येऊ द्या.
चला आता, चला चला चला.
आता ठेपा नंबर चौथा किंवा पाचवा. आता पाऊस.
आता कुठं थांबावं लागते बघू. आता आपण थेऊरच्या अलीकडे कोलवडीत आहे. कोलवडीत म्हणजे वाघोलीपासून आपण एक तीन चारच किलोमीटर आलोय, त्यामध्ये आपण दोनदा थांबलोय.
हा हा
आता कोलवडी पासून आता निघालोय. आता बघू आता आपल्याला कारखान्याकडे अतिशय दुःख जमा झालेले आहेत.
ए तिकडे तिकडे कारखान्याकडे बघ, कारखान्याकडे बघ. धुकं जमा झालेला आहे आणि पाऊस तिकडे मला वाटतं आपल्याला जड बसते की पावसाचा, I think.
तुफान. आपण मग टाकू ठिकाणी थांबावं लागलं आपल्याला.
आता आता इथून पुढे पाऊस येऊ अगर गारा पडू, थांबणे नाही, येथे थांबणे नाही.
आता थांबले नाही बाहेर
मला वाटतं कॅमेऱ्यामध्ये आपला आवाज प्रेक्षकांनो आवाजाबद्दल थोडे आम्ही क्षमा असावी, कारण आपला पहिला ब्लॉग आहे विपुलच्या आदेशावर पहिला ब्लॉग आहे विपुलच्या आदेशावर.
नंतर आम्ही समजा तुमचा प्रतिसाद मिळाला तर आम्ही कॉलर माईक वगैरे.
हा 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 जनतेचा प्रतिसाद आला तरच आपण कॉलर माईक घेऊ ना.
हा,
हा
उद्देश काय घेतलं खायला?
हा
काय घेतलं खायला?
बेस्ट फूड बांबू कसं असं पावसाळ्यामध्ये आपण काय सिगारेट तर काय वाढू शकत नाही.
हम्म हम्म
मी बेस्ट बांबू घेतलेला,
हम्म हम्म
बाईक कंट्रोल मी घेतो आता.
घ्या घ्या. उद्देश बांबू कसा लागला?
बांबू एकदम बेस्ट होता, वातावरण बी बेस्ट झालंय.
हम्म
तुम्ही वातावरण दावा जरा जनतेला थोडं. आणि ह्या पावसामध्ये, चालू पावसामध्ये बांबू खाण्याची मजाच वेगळी आहे.
तुला एक बांबूचा एक किस्सा सांगतो, एक बांबूचा एक किस्सा सांगतोय.
बांबू बांबू हा सांग सांग सांग.
आम्ही मी शाळेत होतो, हा बालपणीचा किस्सा, बालपणीचा असेल एक सहा पाचवीत असेल, पाचवीत.
बालपणीचा किस्सा का तुमचा? हा सांग. हा
मग मी आणि एक माझा मित्र आहे अभिजित खंडागळे, तुम्ही त्याला इन्स्टावर सर्च करू शकता, अभिजित खंडागळे.
हा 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 हा
मग आम्ही दोघं चांगले मित्र होतो.
हम्म.
मग एक दिवशी माझ्याकडे होते तीन रुपये. तीन रुपये असताना मग आम्ही घेतले तीन बांबू.
हा एक रुपयाला एक बांबू.
एक रुपयाला एक बांबू होता, तीन बांबू घेतले, अजून पण एकच रुपये.
बांबूची किंमत अजून पण एक रुपया आहे. एक रुपया.
तर मग घेतला. मग दोन मित्र आले माझे.
हा
मग मी काय म्हणलं आब्याला की तू अर्धा खाईन तर पोरला अर्धा दे. मग त्याचं म्हणणं आलं की मी तुला वडापाव चारतो, हे करतो ते करतो, तू माझी किंमत अर्ध्या बांबूत केली, मला अर्धाच बांबू दिला.
हा
मग ते मला लागलं शिवीगाळ करायला. मग ते बाकीच्यांमध्ये सांगायला लागला की असं करते तसं करते, हे करते ते करते. मला आला राग. मी माझ्या हातात दोन बांबू होते, एक बांबू मी खात होतो आणि एक बांबू होता हातात.
हा.
दुसरा बांबू डायरेक्ट त्या मित्राच्या डोळ्यात फोडला मी डायरेक्ट.
<laughs> डोळ्यात पडला.
डायरेक्ट डायरेक्ट डोळ्यात फोडला, तोंडावर मारण्याच्या नादात. ती गेली त्या बांबू त्या डोळ्यात.
अशा अशा प्रकारे बांबूचा किस्सा सांगा सांगत पावसाची गती अजून वाढलेली आहे.
अजून वाढलेली आहे, आता आपल्याला थांबायचं नाहीये. तिथून चालू झालं परत आमचं हातापायी भांडणं वगैरे.
हा
तो किस्सा अजूनही अविस्मरणीय आहे.
अभिजित अभिजित ब्लॉग बघत असेल तर
तर अभिजित जर माझा ब्लॉग बघत असेल तर तो हसत असेल आता, त्याला कळाला असेल तो किस्सा. आता आपण पोहोचलोय थेऊर मध्ये. दोन तीन स्टॉप नंतर आता आपण पोहोचलोय थेऊर मध्ये. पावसाचा वेग थोडा कमी झाल्यामुळे आता आपण कंटिन्यू जाण्याचा प्रयत्न करू. उद्या जाताना आपल्याला ही फेमस तुझा आयटम खायचंय, Jodhpuri jalebi.
Jalebi.
We are coming soon. Uddesh, आता आपण हायवेला लागलोय आणि पाऊस पण थांबलाय. कसं वाटतंय तुला?
हा पाऊस थांबलाय, एकदम बेस्ट वाटतंय. कपडे वाळायला थोडा टाइम लागेल. आणि गाडीचं काय काय झालंय काय तुझ्या गाडीचं? तुझ्या गाडीत काय झालं?
गाडीचं नेमकं ब्लॉक पिस्टन जाम झालंय आणि वॉल खराब झालेत गाडीचे.
हा आणि गाडी घेऊन चालला कुठं होता अजून एक,
मी गाडी घेऊन चाललो होतो बारामतीला,
मग तिथं गाडी बंद पडल्यानंतर मग तिथनं पुढे कसं गेला?
गाडी बंद पडली. मग मी तिथं टोलनाक्यावर गाडी बंद पडली.
हा
तिथून मग जवळ एक गॅरेज होतं, एक विठ्ठल भेटले मला डायरेक्ट. त्यांनी <laughs> एक अनोर अनोळखी विठ्ठल भेटले.
विठ्ठल रूपी व्यक्ती. हा
त्यांनी माझ्या गाडीला टो करून आम्ही एका गॅरेजवर आणली.
हा
तिथं गॅरेजला गाडी लावली. गॅरेजवाला नव्हता, पण त्याला फोन लावला. तो म्हणला गाडी तिथं लावा आणि चावी गाडी खाली ठेवा.
ए तिकडे पाऊस झालेला नाही हो.
पाऊस झालेला नाहीये. मग तो माणूस म्हणला की चावी गाडी खाली ठेवा. मी डेअरिंग करून चावी ठेवली गाडी खाली आणि निघून गेलो. तिथून मग मला बारामतीला डायरेक्ट बस नाही मिळत, तर तिथून गेलो बिग वनला.
समजा समजा आता जर गाडी तुमची गायबच असेल तिथून.
तर मग काय आता परत शोध घ्यावा लागेल.
<laughs>
मग तिथून बिग वनला गेलो. मग बिग वन वरनं बारामती वीस किलोमीटर आहे.
हे बघितलंय
अरे बापरे, बिग वन वरून बारामती वीस किलोमीटर आहे. तर विघ्न येतच राहतात.
असे छोटे मोठे विघ्न रस्त्यामध्ये.
इंडिया है तो विघ्न तो आएंगे. तर मग आम्ही बिग वनला पोहोचलो. बिग वनला पोहोचल्यानंतर तिथून बारामती वीस किलोमीटर आहे. तर तिथून रात्री साडेनऊला पोहोचल्यामुळे गाड्या नव्हत्या. तर मग तिथं एक big one Baramati M I D C मध्ये कंपनी आहे डायनामिक्स डेअरी, त्या डेअरीचा टँकर चालला होता.
हा हा हा
तर त्या टँकरमध्ये बसून मग मी बारामतीत पोहोचलो.
टँकर मध्ये बसून डॉक्टरांनी बारामती घातले
आता काही ऑप्शन नव्हता, तिथं बसण्यापेक्षा टँकरमध्ये गेलो. मग टँकरवाल्यांनी तीस रुपये घेतले आणि सोडलं मला बारामती.
आणि बारामती <laughs> तीस रुपयात बारामती.
तीस रुपयात बारामती, निवांतपणे पोहोचलो बारामतीत.
<laughs> अशा तऱ्हेने आपण घटनास्थळी पोहोचलेलो आहे. तिथं साई समर्थ विपुल शेठची गाडी तयार आहे. विपुल शेठ आतमध्ये पैशाची मांडवली करताना बसलेले आहेत मालकासोबत. पाचशे रुपयाची नोट माझ्यापाशी ठेवून गेलेत, कारण की आतमध्ये सांगायला की फक्त पाचशेच रुपये आहेत शेठ माझ्याकडे, घ्या एवढंच. <laughs>
Cam party.